नमस्ते, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हा निर्णय आजपासून लागू. खतावरील SGST मिळणार परत. सोयाबीनला प्रति क्विंटल किमान 6,000 रुपये भाव या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना 25,000 रुपयेसुद्धा भेटणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आणि विशेष म्हणलं तर 2027पर्यंत 50 लाख महिलांना लखपती दिदी बनवणार. 500 बचत गटांसाठी 1000 कोटीचा फिरती निधी उपलब्ध करून देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये एक महत्त्वाचं काम म्हणलं तर पाणंद रस्ते. या ठिकाणी ग्रामीण विकासाला मिळणार नवी दिशा. 45,000 गावात पाणंद रस्त्याची बांधणी होणार. याच्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला शेतात जाणं सुलभ होणार आहे. त्या ठिकाणी पाणंद रस्ता मिळणार आहे. यानंतर शेतकऱ्यांना मिळणार जी कर्जमाफी आहे ते माफ करण्यात येणार आहे. शेतकरी सन्मान निधीत वाढ, 12,000 ऐवजी 15,000 रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि MSPवर 20% अनुदानसुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी आता लवकरच होणार आहे. आता संस्था स्थापनासाठी या ठिकाणी सरकार महत्त्वाचं पाऊल उचलत आहे. हे पाऊल उचलल्यानंतर शेतकऱ्यांना आता थेट लाभ या ठिकाणी दिलं जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. आता शेतकऱ्यांना 25,000 रुपये मिळणार, कशाचे मिळणार, काय मिळणार ते सुद्धा आपण आता पुढे पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा जाहीरनाम्यामध्ये करण्यात आली होती. आता त्याची अंमलबजावणी करण्याची वेळ येत आहे. तर वीज बिलात 30% कपात करून सौर व अक्षय ऊर्जेला प्राधान्य देणार असल्याचं जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना आता या ठिकाणी महायुती सरकार दिलासा देणार का हे पाहावं लागणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.